त्यांचा धाकटा बंधू आहे. बब्बरभाऊ बोरकडे यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल मला शंभर रुपये. मागं सर हरगेवाले थांबा, थोडं पाठीमागं सरका. युट्यूब चॅनलवाले एवढा शिन घ्या, थोडं पाठीमागं सरकून उभा राहा. असं थोडं पाठीमागं सरका, सरका पाठीमागं. ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी चिखली, आज दिनांक दोन मे दोन हजार एक ऐतिहासिक भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान. एक नंबरची कुस्ती दोन लाख पंचवीस हजार रुपये रकमेची आकड्यावरती चालू झाली. रविराज चव्हाण विरुद्ध समीर शेख. देशमुख साहेब आणि संजय पवार त्या कुस्तीला पंच म्हणून. देशमुख साहेब दोन पोरं हातात धरा. संजय पलवान दोन दोन्ही पलवान हातात धरा. ओळख करून देतो दोन्ही पलवानांची. दोन्ही पलवान हातात धरा. संजय पवार साहेब हात वरती करा. रविराज चव्हाण पंढरपूर तालुक्यातला बाबळगावचा पलवान, गरीबाच्या घरातला, आंतरराष्ट्रीय कुस्ती सम्राट अर्जुन अवॉर्ड, काका पवार यांच्या पट्ट्यात भारतात कुणाबरोबर धरतो म्हणणारा आणि महाराष्ट्र Champion समीर शेख हात वरती करा. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातला खडकीचा दोन हजार अठराचे महाराष्ट्र केसरी बालारुपी शेख याचा हा बंद पुण्याला सराव करतो. अशी कुस्ती एक नंबरच्या आकड्यावरती दोन लाख पंचवीस हजार रुपये रकमेची चालू झालेली आहे. काय मिनिटात कुस्ती होणार, काय मिनिटात कुस्ती होणार, काय मिनिटात कुस्ती होणार. जिथं जिथं कुस्ती मैदानात, जिथं जिथं रामकथा तिथं बजरंग बली अदृश्य रूपाने हजर असतो. तुमच्या माझ्या हातामधनं काम करून घेतो. नाम साधन पै सोपे जळतील पर्वत पापाचे म्हटलेले आहेत. नामापरी तत्व नाही रे अनेक. सगळ्यांनी हात वरती करून एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. सगळ्यांनी हात वरती करा. जो हात वरती करणार आहे त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. बोलो बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अवघी दुमदुमली चितळीची नगरी. दोन हजार पंचवीस चा महासंग्राम चितळीचा ऐतिहासिक मैदान सोशल मीडियावरती ज्या मैदानाची लई चर्चा चालू होती, ही कुस्ती आतापर्यंत रणजित फौजी ऐका, अभिजित देवाभाऊ ऐका, ही कुस्ती आतापर्यंत सहा महिने झालं कुणाला मिळाली नाही.
मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर, ऐका, मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर मगराचं निमगाव पंच्याहत्तरावा वाढदिवस घातला, अमृत महोत्सव, तिथेही कुस्ती झालती. त्यानंतर आज सहा महिन्यानंतर कुस्ती चालू आहे. मी जबाबदारीपूर्वक सांगतो, कुस्ती निवेदक परशुराम पवार आटपाडकर, दोन महाराष्ट्राचे आयडॉल Pailwan, गेम चेंजर, दबंग Pailwan समीर शेख आणि रविराज चव्हाण उर्फ त्याचं नाव शिवा चव्हाण आहे. जर तुम्हा सगळ्यांना हे कुस्ती Maidan काटा आणि आदर्श वाटलं असेल तर एकदा चितळी यात्रा कमिटीसाठी हात वरती करून टाळ्या करायच्या आहेत, हात वरती करून. चितळी यात्रा कमिटी तुमच्यासाठी आलेली पोच पावती आहे. तुम्ही केलेल्या चांगल्या कार्याची पोच पावती. पुढे असणाऱ्या मंडळांना त्रास होतो, प्रचंड त्रास होतो. आठ पंधरा दिवस घरचं कुठलंही काम न पाहता गावगाड्यातील बारक्यातल्या बारक्याचं ऐकून घ्यावं लागतंय. आणि पटाला गोष्ट रविराज आगायती समीर महाराष्ट्र Champion हो समोर आकडी. अरे बाप रे बाप, बल्ले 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 निघाला आणि समोरून गोळी. बच गयो बच गयो बच गयो. वाचला समीर शेख म्हणून वाचला. टाळ्या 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 टाळ्या. हाय व्होल्टेज कुस्ती लागली, हाय व्होल्टेज कुस्ती. सन्माननीय विक्रम पवार, रामभाऊ भिसे, शंकर पवार आबा, त्यांचे सगळे सहकारी आज धन्यवादास पात्र आहे. चितळी यात्रा कमिटी धन्यवादास पात्र आहे. कुस्ती मात्र वादळी घेतली बघा, जबरदस्त असा डोक्याला डोकं लागलेला आहे. दोघांनी किती डाव केलं हो? हो थोडक्यात वाचला, नाहीतर दयन झाला असता. आणि दुसरं कोण असत तर मगाशीच तो शिवा नाचायला लागला असता रविराज चव्हाण. भारतात कुणाबरोबर धरतो मग का असा रविराज चव्हाण. Pailwan अभिजित पाटील निवेदकाचे आणि हलगीवाल्याचे सौजन्यदाते यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल Pailwan अभिजित पाटील यांच्या वतीनं मला पाचशे एक रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद आहे. कुठलीही नोकरी करत नाही, कुठे व्यवसाय करत नाही, कुस्ती माय is a property. याच कुस्तीने मला जन्माची भाकरी दिलेली आहे. छातीचा बोजा रविराजनं पाठीव टाकलेला.
आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंद आनंद. यात्रा कमिटीच्या चेहऱ्यावरती आनंद जाणवायला लागलेला. विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा, सर्वांना बरोबर घेऊन हे ऐतिहासिक मैदान ज्योतिर्लिंगाच्या यात्रेनिमित्त गेली हजार वर्षाची परंपरा जपण्याचं काम चालू आहे. पुरुषार्थ आणि मर्दोनकी आणि इतिहास आणि परंपरा जपण्याचं जोपासण्याचं काम तुमच्या माझ्या समोर चालू आहे. डीसीसी बँकेचे शाखा अधिकारी देशमुख साहेब आणि एकेकाळचे सुप्रसिद्ध पलवान कुस्ती संघटक संजय पवार त्या कुस्तीला एक नंबरचा पंच आहे. पलीकडे पलवान दत्तात्रय पवार यांच्या समोर रोहन पवार आणि मंगेश माने अशी वादळी कुस्ती चालू आहे. थांबणे हे त्याच्या रक्तात नाही. आकाशात ईज आणि हो महाराष्ट्राचा आयडल पलवान, हिंदुस्थानचा बेताज बादशाह रविराज चव्हाण आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे अर्जुन अवॉर्ड काका पवारचे पट्टे विजय झालेला आहे. पत्रकार मित्र छायाचित्रे बंद घेऊन जा. पूनम सालकेवरती रविराज चव्हाण शोभंकर शेख रविराज चव्हाण विजय झाला. पत्रकार मित्र छायाचित्रे बंद घेऊन जा. ज्योतिबाच्या नावानं चांगला.